सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार. आजच्या दरम्यान येत्या काही तासात आपल्याला राज्यातील वातावरण बदललेले पाहायला मिळेल. तर दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होईल, तर काही भागात मोठा जोरदार पाऊस होईल. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दुपारनंतर आणि रात्री आपल्याला कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज उद्या चोवीस पंचवीस ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दिवसभर आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळेल. काही भागात सूर्यदर्शन तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. मात्र रात्री दरम्यान मराठवाड्यातील काही भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस आज होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात मात्र पावसाची उघडीप पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण मात्र काही भागात पाहायला मिळू शकते. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्यापेक्षाही जास्त आपल्याला उद्यापासून राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता पंचवीस तारखेचा हवामान अंदाज. पंचवीस तारखेला संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील चांगल्या दर्जाचा पाऊस होणार आहे. सव्वीस तारखेला तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये सर्वत्र अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. या दरम्यान मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात मोठी अतिवृष्टी असणार आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता तीस ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस होणार आहे. काही भागात एक दिवसाआड हलका ते मध्यम पाऊस होईल, तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.